गेल्या काही दिवसांपासून विदर्भातील उष्ण लाटेमुळे सामान्य जनता हैराण झाली आहे. wardha जिल्ह्यात पारा 45.5 अंशांवर कायम असल्याने जनजीवनावर मोठा परिणाम झाला आहे. रस्ते ओस पडले असून हे तापमान जीवाची काहिली त्रस्त करणारे ठरत आहे.
काही दिवसांपासून संपूर्ण विदर्भातील तापमानात वाढ होताना दिसून येत आहे. मे महिन्याच्या सुरुवातीस उन्हाचा पारा वाढत होता. गेल्या आठवडाभरापासून संपूर्ण विदर्भातील उन्हाचा पारा 45 अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे. wardha जिल्ह्यातही उष्णतेची लाट कायम असून शुक्रवारी 45 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. या अशा तापमानात सकाळी 9 वाजतापासूनच उन्हाचे चटके जाणवायला लागत आहेत व दुपारी 12 नंतर पारा 40 पार करीत आहे. शुक्रवारी या उष्ण लाटांची झळ नागरिकांना चांगलीच जाणवली. या कडक उन्हातही नागरिकांना आपले दैनंदिन काम करण्यासाठी घराबाहेर पडावे लागले, त्यामुळे त्यांचे चांगलेच हाल झाले. तीव्र उन्हाचे चटके जाणवायला लागल्यामुळे लोक उन्हापासून संरक्षण मिळावे या दृष्टीने बचाव करण्याचे उपाय करताना दिसून आले. स्कार्फ, गॉगल, टोपी वापरून उन्हापासून आपला बचाव करीत होते, तर काही लोक तीव्र उन्हापासून बचाव करण्यासाठी झाडाच्या सावलीचा आधार घेताना दिसले. काही ठिकाणी दैनंदिन काम करणारे ऑटोरिक्षा चालक प्रवासी मिळण्याच्या प्रतीक्षेत झाडाच्या सावलीत ऑटोमध्येही विश्रांती घेताना दिसले. मात्र काहींनी या कडक उन्हापासून बचावासाठी घराबाहेर निघणे टाळले. दुपारी शहरातील बहुतांश रस्त्यांवर नागरिकांची वर्दळ कमी पाहायला मिळाली. नोकरी करणारे, विद्यार्थी वर्ग तसेच काही नागरिकांना वगळता रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळाला. मात्र या होरपळून काढणाऱ्या उष्ण लाटांमुळे शहरातील नागरिकांचे हाल होत आहेत. wardha येथून सुरेंद्र रामटेकेची रिपोर्ट, siti vidarbha news साठी.